नवीन वर्ष दोन हजार पंचवीसचा पहिला महिना म्हणजेच जानेवारी महिना ग्रह आणि ताऱ्यांच्या स्थितीच्या दृष्टीने खूप खास असणार आहे. जानेवारीमध्ये सूर्य आणि शुक्रासह अनेक ग्रह त्यांच्या राशी बदलतील. ग्रहांच्या स्थितीतील बदलाचा परिणाम तूळ राशीवर कसा होईल ते आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये तूळ राशीच्या लोकांना कोणत्या प्रकारचे शुभ परिणाम मिळणार आहेत ते जाणून घेऊया. तूळ ही शुक्राची वायू तत्वाची रास आहे, पुरुष राशी आहे, त्यामुळे स्त्रियांमध्ये सुद्धा धमक असून पुरुषांसारख्या वागणाऱ्या दिसून येतात. चरराशी आहे म्हणून या लोकांना फिरायला खूप आवडते. तूळमधला शुक्र हा विशेषत्वाने विचारात घेण्यासारखा आहे, कारण वायू तत्व आहे. बोलकी प्रवृत्ती आणि बुद्धिवादी लोक असतात. स्वतंत्र विचार, स्वतंत्र आचार अशा या राशीची धारणा आहे. ही रास पाहता न्यायदेवता हे याचं रूपच दिलेलं आहे. काही वेळेला तडजोड वाढते, पण काही इथे बघताना या तराजूला काटा नाहीये. एकाच बाजूने झुकते माप देणारे सुद्धा हे लोक या राशीचे दिसून येतात. तूळ राशीला शनी मात्र उच्चीचा होतो. कर्माला पुढे घेऊन जाणारे हे लोक आहेत, त्यामुळे काम हेच कर्म, कर्मकांड याच्यावर विशेषत्वाने जाणारे हे लोक नाहीत. तर अशा या तूळ राशीचे जानेवारी दोन हजार पंचवीसचे मासिक राशी भविष्य कसे असणार आहे चला जाणून घेऊया. तूळ राशीच्या लोकांसाठी जानेवारी महिना खूप महत्त्वाचा असणार आहे. या महिन्यात तुम्ही घेतलेल्या प्रत्येक लहान मोठ्या निर्णयाचा तुमच्या भावी आयुष्यावर मोठा प्रभाव पडेल. महिन्याच्या सुरुवातीला तुमच्या करिअर आणि व्यवसायाला नवीन दिशा देण्याचा प्रयत्न करू शकता. विशेष म्हणजे हे करत असताना तुम्हाला तुमच्या नातेवाईकांचे पूर्ण सहकार्य मिळेल. या काळात आपण जीवनाशी संबंधित सर्वात मोठ्या समस्यावर सहजपणे उपाय शोधण्यात सक्षम असाल. एकंदरीत या महिन्यात तुम्ही तुमचे करिअर आणि व्यवसाय सुधारण्यात कोणतीही कसर सोडणार नाही आणि तुम्हाला तुमच्या मेहनतीचे पूर्ण फळही मिळेल. महिन्याच्या मध्यात कोणत्याही प्रकल्पात किंवा व्यवसायात केलेली गुंतवणूक तुम्हाला मोठा नफा मिळवून देऊ शकते. या काळात तुमची आर्थिक स्थिती खूप मजबूत असेल. महिन्याच्या उत्तरार्धात तूळ राशीच्या लोकांनी गोंधळात किंवा घाईत कोणताही मोठा निर्णय घेणे टाळावे, अन्यथा त्यांना सर्व प्रकारच्या समस्यांसह आर्थिक नुकसानासह सामोरे जावे लागू शकते. नातेसंबंधांच्या दृष्टिकोनातून महिन्याचा पूर्वार्ध तुमच्या जिव्हाळ्याच्या नातेसंबंधांच्या दृष्टिकोनातून खूपच शुभ असणार आहे. या काळात तुमचे प्रेम किंवा जीवनसाथीदारासोबत तुम्ही चांगले राहाल आणि तुम्ही त्याच्यासोबत आनंददायी वेळ घालवाल. जर तुम्ही आतापर्यंत अविवाहित असाल तर तुमच्या आवडीची व्यक्ती तुमच्या आयुष्यात येऊ शकते. अविवाहित लोकांचे लग्न होऊ शकते. आरोग्याच्या दृष्टिकोनातून महिन्याच्या उत्तरार्धात तुम्हाला सतर्क राहावे लागेल. या काळात तुमचा आहार आणि दैनंदिन दिनचर्या योग्य ठेवा. जानेवारी महिना तूळ राशीसाठी संबंध आणि सुसंवाद यावर लक्ष केंद्रित करण्यासाठी एक महत्त्वाचा काळ असेल. या काळात तुम्ही तुमचे वैयक्तिक आणि व्यावसायिक संबंध सुधारण्याचा प्रयत्न कराल.
इतरांशी सखोल संबंध निर्माण करण्याची आणि तुमच्यात भागीदारीत संतुलन राखण्याची तुमची तीव्र इच्छा असेल. हा महिना तुम्हाला हे शिकवण्याची संधी देईल की समतोल दृष्टिकोन आणि आणि परस्पर समंजसपणाने नातेसंबंध मजबूत करता येतात. जुने वाद सोडवण्यासाठी हा काळ उत्तम राहील. याआधी जिथे काही मतभेद होते तिथे संबंध सुधारण्याची ही योग्य संधी आहे. तुम्ही तुमच्या मुत्सद्देगिरीने आणि गोड स्वभावाने कठीण प्रसंगही सोडवू शकता. हा महिना तुम्हाला तुमच्या प्रियजनांशी भावनिक संपर्क आणि संवाद वाढवण्याची संधी देईल. आपल्या मानसिक आणि शारीरिक आरोग्यावर लक्ष केंद्रित करा. नियमित व्यायाम आणि योगासने आपल्या दैनंदिन दिनचर्येचा भाग बनवा. हे तुम्हाला शारीरिकदृष्ट्या निरोगी तर ठेवेलच, पण मानसिक शांतताही देईल. तुमचे वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवन संतुलित करण्याचा प्रयत्न करा. आत्मप्रेम आणि इतरांबद्दल सहानुभूती यांच्यात संतुलन राखणे किती महत्त्वाचे आहे हे हा महिना तुम्हाला शिकवेल. मंडळी, तूळ राशीच्या लोकांसाठी जानेवारी महिना यशाने परिपूर्ण ठरू शकतो. तथापि यश मिळवण्यासाठी तुम्हाला थोडा संघर्ष करावा लागेल. प्रेम आणि व्यवसायात उर्वरित परिस्थिती ठीक राहील. बृहस्पतीची शुभ स्थिती तुम्हाला मदत करेल. तुमचे आदर्श अदृश्य आहेत आणि तुम्हाला पुढे जाण्यास मदत करू शकतात. कर्क राशीतील मंगळ सहा ते एकतीस तारखेपर्यंत तुमची व्यावसायिकता सिद्ध करण्याची आणि उंची गाठण्याच्या तुमच्या इच्छेला प्रोत्साहन देईल. तुमचे वैवाहिक जीवन शांती आणि सौहार्दाच्या ऊर्जेने भरलेले आहे. जर तुम्हाला जुने वाद सोडवायचे असतील तर ते सोडवण्याची हीच सर्वोत्तम वेळ असेल. तुमच्या सोबत्याचे ऐका आणि तुमचे नाते तुमच्या हृदयात असलेल्या संवेदनशीलतेने भरून टाका. जर तुम्ही विशिष्ट संवादाची योजना आखत असाल तर तुमच्या भाषणात रोमांचक प्रतिमा समाविष्ट करा. त्याच्या कामगिरीच्या सुरुवातीला संगीत, नाटक, मग कथा सुरू करा. शेवटी तुमचा प्रस्ताव संगीताच्या रूपरेषेने गुंडाळा. तुम्ही तुमच्या व्यवसायात उत्कृष्टतेच्या दिशेने वाटचाल करण्यासाठी आणि तुमच्या चांगल्या क्षमतेचा आदर करण्यासाठी तुम्ही कठोर परिश्रम कराल, ज्या तुम्हाला आवश्यक वाटतात. परंतु इतर लोक तुमच्या इच्छेचे पालन करणार नाहीत, त्यामुळे तुम्हाला संघर्ष आणि वादाला सामोरे जावे लागू शकते. तसं पाहता तर तूळ राशीच्या लोकांसाठी जानेवारी दोन हजार पंचवीस हे विशेष असणार आहे. व्यक्तीला भौतिक सुख मिळू शकते. तुम्हाला काही शुभ कार्यक्रमात सहभागी होण्याची संधी मिळू शकते. समाजात मानसन्मान वाढू शकतो. कामाच्या ठिकाणी यशाचे मार्ग खुले होतील. यामुळे प्रेमजीवन पूर्वीपेक्षा चांगले असेल. वैवाहिक जीवनातील समस्याही दूर होतील. या महिन्याच्या शेवटी घरी पूजाविधी होण्याचे संकेत आहेत. रात्रीचे कीर्तन देखील होऊ शकते, ज्यामुळे कौटुंबिक वातावरण आध्यात्मिक राहील. या काळात तुम्हाला मानसिक शांतीही मिळेल आणि सर्वांशी तुमचे वागणेही संतुलित राहील. समाजात मानसन्मान वाढेल. जर कोणी पैसे दिले असतील तर काही दिवस परत मिळत नसेल तर ते महिन्याच्या सुरुवातीला मिळतील. जर तुम्ही कुठून कर्ज घेतले असेल तर तिथूनही तुम्हाला दिलासा मिळेल.
जर तुम्ही सरकारी परीक्षेची तयारी करत असाल तर या महिन्यात काही अनपेक्षित घडू शकते जे तुमच्यासाठी शुभ असेल. अशा परिस्थितीत आपल्या आजूबाजूच्या परिस्थितीवर लक्ष ठेवा आणि कोणतीही संधी हातातून जाऊ देऊ नका. जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये बुधाचे दुहेरी राशीचे संक्रमण तूळ राशीसाठी प्रेम संबंध आणि कौटुंबिक जीवनात सकारात्मकता आणेल. नात्यात सुसंवाद सुधारेल. जर तुम्ही कला, लेखन किंवा डिझाईनमध्ये गुंतलेले असाल तर हे संक्रमण तुम्हाला एक नवीन ओळख देऊ शकते. नवीन संपर्क साधण्यासाठी आणि जुने नातेसंबंध पुनरुज्जीवित करण्यासाठी हा काळ अनुकूल आहे. भागीदारीशी संबंधित व्यवसायात लाभ होईल. बुध तुमच्या जोडीदाराशी चांगले संबंध निर्माण करण्यात मदत करेल.